नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपला Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आले तुरंबे येथे आणि भव्य दिव्य बैलगाडी शर्यती आहेत, घोडागाडी शर्यती आहेत. इथे शर्यत शौकीन आहेत, त्यानंतर ग्रामस्थ आहेत. जाणून घेऊया शर्यतीबद्दल. गाव इथलंच काय काय कशा शर्यती आहेत?
काय
खतरनाक शर्यती आहेत. म्हणजे टू व्हीलर गाड्या इथे एकही नाही, फक्त कमिटीच्याच टू व्हीलर गाडी आहे, इतर कुणाचीही गाडी नाही.
नाही नाही नाही. होय होय. नाही नाही.
असं मैदान तुरंबे आपल्या भागामध्ये तुरंबे गावचंच होतंय, दुसरं कुठलंच होत नाही मित्रांनो.
ना बॅटरी ना काठी.
म्हणजे एकही टू व्हीलर दुसऱ्यांची कुणाचीही टू व्हीलर नसते. खतरनाक मैदान होतंय. मैदान आलेलं आहे पाहून ते साईडला घोडागाडी शर्यत नाद एकच घोडागाडी शर्यत, तुरंबे येथील भव्य दिव्य घोडागाडी शर्यत. हे खतरनाक मित्रांनो, शर्यत शौकीन पाहू शकताय. हे शूट कर शूट कर की. मित्रांनो, घोडागाडी आलेली पाहू शकताय, तुरंबे येथील घोडागाडी शर्यत. हे आले बघ, नाद एकच घोडागाडी शर्यत.